नमस्कार, तर आज आपण या ब्लॉगमध्ये ओंकारेश्वर आणि मामलेश्वरचं दर्शन घेणार आहोत. तर पूर्ण ब्लॉग बघा. ओंकारेश्वर भारतामधील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे आणि ओंकारेश्वर मंदिर नर्मदा नदीच्या बेटावर वसलेले असून हे बेट ओम या पवित्र चिन्हाच्या आकाराचे आहे. पौराणिक कथेनुसार राजा मंधाता यांनी इथे कठोर तप करून भगवान शंकराला प्रसन्न केलं होतं. नर्मदा नदीच्या सौंदर्यामुळे हे ठिकाण आध्यात्मिक आणि निसर्गरम्य जास्त वाटतं. मंदिराजवळील झुलता पूल ओंकारेश्वर व मामलेश्वर मंदिरांना जोडतो. मस्त. ओंकारेश्वरच्या समोर नर्मदा नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावरती मुख्य देवता म्हणजे भगवान शंकर यांचं मामलेश्वराचं मंदिर आहे.
ममलेश्वर मेन ज्योतिर्लिंग है, वैसे ओंकारेश्वर स्वयंभू है. बताते हैं कि राम के चौदह वंश वर्ष पूर्व उनके जो वंशज थे, उनके ये माता की गोद से नहीं, पिता की गोद से पैदा हुए थे. स्वयंभू है. जब राजा मानधाता जी ने तपस्या की तब ओमकार की ओम वो उस स्वरूप में उत्पन्न हुए. और जो भी वो, वो पहाड़ी है ओमकार के वहाँ, वो ओम पर्वत है पूरा. ऊपर से जब देखेंगे तो पूरा ओम पर्वत सा बना हुआ है. दोनों साइड, एक साइड नर्मदा नदी है, एक पहाड़ी के उस साइड कावेरी नदी है. दोनों की जल, जलाधारी मिलकर आगे संगम है.
काही मान्यतानुसार ज्योतिर्लिंगाचे दर्शन पूर्ण समजले जाते जेव्हा दोन्ही मंदिराची म्हणजे ओंकारेश्वर आणि मामलेश्वर याची पूजा केली जाते, म्हणजे दोघांना भेट दिली जाते. त्यामुळे भक्त ओंकारेश्वरच्या दर्शनासोबतच मामलेश्वर मंदिराला सुद्धा भेट देतात.
दुपारच्या जेवणाची पण तू अशी ट्रीट द्यावी.
बहुत पैसा आहे ना.
दुपारच्या जेवणाची सोय आता सतीश पवार यांच्या मार्फत त्यांचं हॉटेल ओपन झालेलं आहे इंदोरला.
<laughs>
हा, आणि आज आज अक्षयकडनं आम्हाला बोट बोटची राईड मिळते आम्हाला.
हे झालं बोलून, दुसरं बोल आता.
दुसरं काय ते जरा नवीन.
अक्षयकडे खूप पैसे आहेत, ज्यांना कोणा ट्रिपला यायचं असेल अक्षय सोबत या.
असं पाण्यात हात घाल आणि शंकर बाहेर काढते आहे ना ते काय ते?
हा गोटे ते बाहेर काढ.
अ, त्यानंतर आम्ही नर्मदा परिक्रमा सुद्धा केली. नर्मदा परिक्रमा ही नर्मदा नदीच्या दोन्ही किनाऱ्यांची पूर्ण प्रदक्षिणा अ, करण्याची एक अत्यंत पवित्र आणि धार्मिक यात्रा आहे.
आता आम्ही अ, नर्मदा नदीच्या आम्ही परिक्रमासाठी चाललो आहे. तर आता आम्ही पहिले डॅमच्या धरणाच्या इथे चाललो आहे, त्यानंतर नर्मदा आणि कुबेरी नदीच्या संगमावर जाणार, त्यानंतर श आदी गुरुनाथ शंकराचार्याच्या अ, तिकडे जाणार आणि त्यानंतर रिटर्न. पाणी कमी असल्यामुळे आम्हाला सगळे स्पॉट्स करता येत नाहीये.
पूर्ण परिक्रमा नाही करता ना?
पूर्ण परिक्रमा नाही.
पाणी कमी असल्यामुळे आपल्याला पूर्ण परिक्रमा करता येत नाही.
ग्रामर तुझं रॉंग आहे.
माझा क्लास टीचर.
त्यांनी
गेलाय.
कावेरी, कावेरी.
विचारायला विचार.
कुबेरी बोला, कावेरी नदी आहे.
कावेरी नाही बोलला तो.
बघितलं.
कुबेरी.
कुबेरी बरोबर.
कुबेरी.
कुबेरी.
कुबेरी नदी, मग नर्मदा परिक्रमा का बोलतात तिला? नर्मदा नदी.
मी ऐकायचं काम करते, शेवटी मी व्हॉइस ओव्हरच देणार आहे.
और एक ये वाली है, इसको बोलते हैं त्रिवेणी संगम.
ओके.
त्रिवेणी धारा.
इधर भी है त्रिवेणी संगम. कौन सा कौन सा?
त्रिवेणी धारा बोलते हैं इसको. दो नदी का संगम है, नर्मदा कावेरी का. और ये है ओंकारेश्वर डैम.
ओंकारेश्वर डॅम आणि त्रिवेणी अ, संगम म्हणतात.
संगम आहे.
कावेरी आणि हा, त्रिवेणी
संगम आहे तो धारा आहे.
त्रिवेणी धारा.
उधर लेके चलो ना अंकल.
उधर नहीं जाता भैया बोट, बस यहीं तक.
थोड़ा उधर हम लोग को उतरने का है.
ओम यही इसी को बोलते हैं ओम जो है. नहीं, ओम आकार का ये पर्वत बना हुआ है. इसकी ग्यारह किलोमीटर
आकाराचं ते वरतून पाहिलं ना तर ओम आकार दिसतो.
हा, मगाशी तू सांगत होतो.
पाणी पण
का हॉर्न मारलाय?
डॅम मधून पाणी सोडणार आहे आता. आत्ता नाही, म्हणजे अर्ध्या तासानंतर. सो अर्ध्या तासा अगोदर ते कॉल देतात, सो that सगळे बोटवाले किनाऱ्यावरती येतील.
प्लांट उधर बना हुआ है, वहाँ से पानी
सुहानी सी डगर जरा देखन दे देखन दे.
आपण त्या ब्रिजवरून आलो ना वरतून.
अ, आम्ही काही पूर्ण नाही केली, पण अ, थोडीशी म्हणजे अर्धी प्रदक्षिणा तुम्ही म्हणू शकता. ही यात्रा भगवान शंकर, नर्मदा माता आणि सनातन परंपरा यांच्या यांच्यावर आधारित आहे. काही लोक संपूर्ण पायी परिक्रमा करतात, तर काही लोक वाहनाने किंवा अर्ध परिक्रमाही करतात. चार राज्यातून जाते, ती म्हणजे मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात आणि छत्तीसगड मधला थोडासा भाग. या ट्रिपचं शेवटचं मंदिर म्हणजे शनी शनी नवग्रह मंदिर.
इंदोरमध्ये आता आम- म्हणजे आता आम्ही निघतोय मुंबईसाठी, तर रॅडिसन नावाचं हॉटेल आहे, तिथून आमची बस आहे, तिथे बस स्टॉप आहे. पण त्याच्या तीन चार किलोमीटरवरती हे खजराना गणेश टेम्पल आहे. जर तुम्ही कधी आलात इंदोरमध्ये तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. आणि इथे तुम्ही बघू शकता की गणपतीला मोदक आणि लाडू खूप आवडतात, तर हे ला लाडू आणि मोदक आहेत. त्याचा मस्त असा खमंग सु खमंग सुगंध सुटलाय.
पण तू तर गोड खात नाही.
खात नाही, पण मला खूप इच्छा होते की ते लाडू मी सगळे घ्यावे आणि गौरीपुत्र गणेश.
रुद्रला द्यावे. आले तू शूट.
ओंकारेश्वर, मामलेश्वर आणि अ, नर्मदा परिक्रमा करून आम्ही मुंबईकडे जायला निघालो तेव्हा अ, इंदोरमध्ये असलेल्या खजराना गणपती मंदिरला आम्ही भेट दिली. तर हे मंदिर राणी अहिल्याबाई होळकर यांनी बांधले आणि गणपतीची मूर्ती मुघल आक्रमणाच्या काळात भूमीत लपवून ठेवण्यात आली होती. नंतर ती पुन्हा प्रकट करण्यात आली. इथे गणपतीची मूर्ती अतिशय मोठी, प्रभावशाली आणि शुभ मानली जाते. भाविक इथे मोदक, नारळ, दुर्वा आणि फुलं अर्पण करून मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करतात. खजराना गणपती मंदिर हे इंदोरमधील सर्वात प्रसिद्ध आणि श्रद्धास्थळांपैकी एक आहे.
माझ्या
किती मंदिरं
बघ ना,
भरपूर आहेत.
एकाच ठिकाणी, किती मंदिर आहेत बघितले.
एकाच ठिकाणी भरपूर मंदिर.
ती गणपतीपासून लक्ष्मी आणि कृष्ण, तो हिंगला देवी,
गणपतीचं मंदिर एकदम मस्त आहे. कृष्णा, महाकाल, हिंगलाज देवी बघ, हिंगलाज देवी, मारुती, मा- मारुतीचं मस्त आहे.
साईबाबा, मारुती, हनुमंताचं.
उत्तरमुखी मारुती, दक्षिणमुखी मारुती आणि तो कुठला हे पर्वत घेतलेला, काय त्याचं नाव, द्रोणागिरी पर्वत.
द्रोण द्रोणा पर्वत, द्रोणागिरी पर्वत घेतलेला, म्हणजे तो पण मारुती आणि उत्तर मुखी मारुती पण आहे.
दक्षिण.
बघ ना तू तर.
पवार, खूप पवार डेनी काय रे, काय कुठे गेले, कुठे चाललात, कुठे चाललात?
गेले गेले. हे काय सामान
हा? हा, काय
झालं? दर्शन माझं.
झालं? ते काय येत नाही तिकडून, मी शूट करतोय जरा. ए डॅनी, क्या कर रहा है?
Security security.
Security. आ आ
पिपलियाना स्क्वेअरला जायचंय. आपला सेकंड पिकअप पॉईंट तिकडून आहे. एक्सप्रेस लाईन आपली बस आहे, तिकडून आपल्याला आठ दहाचा पिकअप पॉईंट आहे.
मुंबईला जायचं. मी काय बोलते, तू किती ज्योतिर्लिंग केले, काय केले, सगळं सांग जरा व्लॉग मध्ये. एंड ऑफ the closure.
मी काय बोलते, आलं आलं सुरू झालं तुझं.
आज काल आपण सकाळीच आलेलो. कालपासून दोन ज्योतिर्लिंग केले आणि आपण बारा टोटल मंदिरात फिरलोय. सगळ्यात पहिलं आपण संदीपनी आश्रममध्ये गेलो, त्यानंतर मंगलनाथ मंदिरमध्ये गेलो, त्यानंतर आपण
गड अ, गडकालिका.
नाही, गडकालिका नाही, अ, अ, भैरव, काल भैरव मंदिरात गेलो. त्यानंतर आपण गडकालिकामध्ये गेलेलो. त्यानंतर चारधाम, परत अ, चारधाम असे अ, पाच सहा मंदिर केले. त्यानंतर आपण संध्याकाळी शिप्रा नदीची आरती बघितली, आरती केली, आरती केली सुद्धा रामघाटला.
केली सुद्धा.
त्यानंतर आपण अ, महाकालेश्वरला आपण खूप चांगलं दर्शन केलं आपण, खूप.
ते आपण व्लॉगमध्ये नाही टाकू शकत मी,
हां, कारण का त्याच्या आपल्याला अ, आतमध्ये मोबाईल घेऊन जायला अलाउड नाही आहे.
आणि आपण प्रोटोकॉलनुसार गेलेलो.
हो, प्रोटोकॉलनुसार गेलो त्यामुळे
तर तुम्हाला पण जमलं तर तुम्ही करा, हे सांग.
आम्ही अ, महाकालेश्वरला आम्ही प्रोटोकॉलनुसार गेलेलो, तर आम्हाला तिकडे कोणालाच, आम्हाला असं नाही कोणालाच व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे. तर तुम्हाला कोणालाच अलाउड, मन मोबाईल कोणालाच अलाउड नाही आहे. म्हणून तुम्हाला फक्त जायचे तर देवाच्या पाया पडायला जा आणि खूप मनसोक्त देवाला बघा.
तरी पण व्हिडिओज मिळाले तर मी टाकेन व्लॉगमध्ये.
हां, तरी पण व्हिडिओज मिळाले तर आम्ही टाकू ब्लॉगमध्ये.
आणि हा सेकंड थिंग म्हणजे काय, तू मला सांगितलेलंस की आधी कालभैरव, मग महाकालेश्वर आणि मग ओंकारेश्वर आणि मग मामलेश्वर हे करावं लागतं. ते सिक्वेन्स वाईजच जावं लोकांनी, अशी तुझी पण इच्छा आहे.
अं, काल भैरव का? कारण का काल भैरव हा उज्जैन नगरीचा द्वारपाल आहे. तर आपल्याला उज्जैनला जर पाया उज्जैनचा महाकालेश्वर आहे, महाकालेश्वर बाबाचे दर्शन घ्यायचं असेल तर आपल्याला पहिलं अं, द्वारपाल म्हणजेच काल भैरव यांचे आपल्याला आधी परवानगी घ्यावी, आशीर्वाद आणि परवानगी घ्यावी लागते आणि मग तिथूनच पुढे आपल्याला अं, महाकालेश्वरला जायचं असतं.
आशीर्वाद घ्यावे लागते. तिथून मग ओंकारेश्वर.
तिथून मग स्टार्टिंगला पहिलं ओंकारेश्वर, ओंकारेश्वर करून आपल्याला मा मामलेश्वर करणं इम्पॉर्टंट आहे, कारण का ते दोन्ही ज्योतिर्लिंग एकच आहेत. जर ते दोन्ही आपण एकत्र केले तरच आपल्याला ते एका ज्योतिर्लिंगचं फळ असं मिळतं असं बोलतात.
ओके, सो अक्षयला कॉन्टॅक्ट करा काय डाऊट असेल तर. <laughs> सो आम्ही आता सगळे निघतोय मुंबईसाठी.
अरे.
तिकडे मेन सीन गेला तुमच्या ह्याच्यात, त्याचा त्याची छत्रीत बाहेर आली.
सांगायचंय की खरंच आमची दोन दिवसाची यात्रा होती, खूप छान झाली. आणि ती ह्या दोघांमुळे, अक्षय आणि निखिल ह्या दोघांमुळे ती खूप खूप छान झाली एकदम.
आणि निखिल, निखिल म्हणजे हा.